एक श्लोक आहे, इतिहास वाचा मिळे दिव्य दृष्टी, न वाचता राष्ट्र होई दुःखी कष्टी. मुळात आपण इतिहास विसरलोय. हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी मुळात ह्यासाठी केलेली होती की स्वराज्यामधली असणारी स्त्री सुरक्षित राहायला पाहिजे. आणि एकच प्रसंग, वयाच्या चौदाव्या वर्षी शिवराय लहान असताना पुण्याच्या शेजारी रांजे नावाचं गाव आहे, फक्त व्याभिचार केला, बलात्कार नाही, फक्त व्याभिचार, म्हणजे परवानगी नसणारा संघ. एवढं महाराजांना कळलं तर पुण्याच्या लाल महालात आणलं महाराजांनी त्या रांजाच्या पाटलाला, बाबाजी भिकाजी गुजर पाटील त्याला आणलं, तानाजी यसाजी बाजी यांना आदेश दिलं आणि गुन्हा शाबित झाल्या झाल्या त्याच भर चौकामध्ये हातपाय कलम केले गेले. ही पहिली घटना. त्याच्यानंतर रंगो त्रिमल हा स्वराज्यात एका स्त्रीवर बलात्कार करतो आणि चंद्रराव मोऱ्यांच्या जावळीत लपून बसतो. हे कळलं महाराजांना. महाराजांनी तडक माणसं पाठवली आणि चंद्रराव मोऱ्यांच्या वाड्यात घुसून त्या त्रम त्रिंग तो रंगो त्रिमल याचा खात्मा केला. तिसरी, आपल्या इथं कर्नाटकमध्ये बेलवडी नावाचं गाव आहे, तिथं मल्लम्मा देवी सावित्रीबाई ही शूर होती, धाडसी होती, पण महाराजांच्या विरोधात उठली. सखोजी गायकवाड महाराजांचे मेहुणे, मेहुण्याने आक्रमण केलं, पण त्यांच्या हातून चूक घडली, तिच्या पदराला हात लागला, ती आली महाराजांच्या पशी आणि महाराजांना म्हणते न्याय मिळेल. त्यावेळेला महाराज म्हणतात बोला ताई काय झालं, काय भावना असते माणसाच्या मनामध्ये बघा. प्रसंगी जरी दिसे शत्रुकांता तिला साडी चोळी निशी पाठवेल. महाराजांनी सांगितलं काय झालं, तर असा माझ्या पदराला हात घातला, नाव काय त्याचं, होताच तिथं सखोजी, सक्का मेहुणा, सकवारबाई साहेबांचा भाऊ, तो आला. आल्यानंतर महाराज मला एक वेळ माफ करा, पुन्हा असं होणं नाही. महाराजांनी तडक त्याचे डोळे काढले आणि पन्हाळ्यावर फेकून दिले. तो महाराष्ट्र आज तो महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे का? ह्या महिन्यामध्ये इतके प्रसंग घडायला लागलेले आहेत, त्याच्या विरुद्ध फक्त आपण जाहीर निषेध करतो किंवा त्याला कोणत्याही प्रकारची शिक्षा होत नाही. तुरुंगात ठेवलं जातं, काही दिवसांना गुन्हा शाबित होईपर्यंत ते मरतात, प्रसंग संपून जातो. असं सातत्यानं घडत असतं. ह्याच्या पाठीमागं असणारे संस्कार आपल्याला मुलांच्या मध्ये केले पाहिजेत. ते संस्कार हे इतिहासाचे असले पाहिजेत, छत्रपती शिवाजी महाराजांचे असले पाहिजेत. आणि झालेल्या घटनेचा निषेध करून आपण थांबता कामा नये. की शासनाला विनंती आहे की त्यांनी त्याच्यावर जबरदस्त असं काहीतरी ॲक्शन घेतली पाहिजे आणि भर चौकामध्ये त्याचे हातपाय कलम केले पाहिजेत, तोडले पाहिजेत, तेव्हाच हे घटना त्या थांबणार आहेत.